काय थोड्या माळा सहा माळा घातल्या मी, लय टेन्शन घातलं. एक बी सोडली नाही. असं त्रास दिला की फटका बसते हो त्याला. हेच फटका बसते त्याला लय बेकार. घ्या घ्या.
चला.
चंद्रभागेला जाणार आहे ना? चंद्रभागेला जाणार आहे.
नाही नाही.
हे
परत स्टँडला जायला लांब होतं का नाही?
परत इथं यायला लागतंय.
मग इथंच आहे. तिथनंच आहे का आतमध्ये जायला? त्याच्या अलीकडं काय जाते तिथं बघ.
मंडळी, हे आहे पंढरपूरमधून लाईव्ह दर्शन. बराच वेळ तुम्ही आता बघितलं, आता आपण जाऊया चंद्रभागेला. थोड्या वेळापूर्वी इथं जबरदस्त पाऊस येऊन गेला, त्यामुळे थोडीशी किचकिच जरूर झाली. दिवाळीत पण पाऊस आहे बघा. हल्ली पावसाला पण काही कळणं झालं, कधी पण येतोय कधी पण जातोय. चला तर तुम्हाला दाखवतो आता चंद्रभागा नदी कशी आहे, बघूया. तुडुंब भरली आहे की थोडंसंच पाणी आहे, जास्त पाणी आहे, बघूया कसं कसं आहे. चला मागं फिरून तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. हे आहे विठ्ठल मंदिर, बघितलं, हे आहे विठ्ठल मंदिर. आणि आता परत आपण निघतोय चंद्रभागेकडं.
दिवाळीच्या दिवशी कुठेतरी कुठल्या तरी जवळच्या एखाद्या मंदिराला जरूर माणसानं भेट द्यावी, तेवढंच मन शांत होतं, काहीतरी पॉझिटिव्ह विचार मनामध्ये येतात, काहीतरी चांगलं विचार करायला मिळतं. मंडळी, दिवाळीला दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप जबरदस्त शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आतापर्यंत जे दिवाळी टू दिवाळी जर धरलं तर हे गेलेलं वर्ष तुम्हाला चांगलंच गेलं असेल आणि येणारं वर्ष, येणारा काळ, येणारा दिवससुद्धा तुमच्या आयुष्यात खूप सुखाचे येणार आहेत. अजिबात टेन्शन घेऊ नका.
अरे तेवढं पाणी होतं
बस थोडंसं बाकी अजून तुम्हाला चंद्रभागेचं जबरदस्त असं दर्शन घडवतो. मला वाटतं बराच आपण एक पाच सात मिनटं तरी लाईव्ह चालू आहे आपलं. या ठिकाणी एक मंदिर आहे, त्याचं बांधकाम चालू आहे. ॲक्च्युली जी इथं आजूबाजूची जी दुकानं आहेत ना, ती जर हटवली तर लोकांना यायला जायला जरा सोपं पडेल, पण असं होत नाही. लोकांनी बाईकसुद्धा बघा कुठंपर्यंत घेऊन आलेत लोकं, त्याच्यामुळं थोडं ट्रॅफिक होतं आणि पायी चालणाऱ्यांना पण त्रास होतो त्याच्यामुळं. हे आहे चंद्रभागेचं जबरदस्त असं दर्शन, बघू शकता तुम्ही. वाव, काय सुंदर नजारा आहे हे बघा. ही बघा गर्दी आणि हे आहे सुंदर दृश्य चंद्रभागा नदीचं. चला तर आपण जरा नदीच्या जवळ जाऊया.
हे घ्या, दिवा लावा आईला पाच.
काही बदल नाही, जसं आहे तसं आहे. आपण याच्या अगोदर पण खूप या ठिकाणी व्हिडिओ टाकले होते, काहीतरी सुधारणा व्हावी, पण तशी काही सुधारणा वगैरे कधी होणार नाही हे आपणाला पण माहिती आहे. हे व्हिडिओ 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 हे व्हिडिओज राहतात, फक्त लोकांची करमणूक होते. बस काय करणार, सुधारणा व्हायला पाहिजे, स्वच्छता असायला हवी, तो लोकांना पण कळत नाही, त्याच्यामुळं सगळाच दोष सरकारला पण देता येत नाही.
मंदिराजवळ प्रचंड गर्दी होती. नामदेव पायरीचं तुम्हाला मी दर्शन पण घडवलं. आता तुम्ही बघू शकता हा आहे चंद्रभागेचा भाग, पुढं आहे पुंडलिकाचं मंदिर आणि मागतकरी पण असेच आहेत. काही बदल नाही मंडळी, काही बदल नाही, जसं आहे तसं. पण असू द्या, दिवाळीच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला वाटतंय माझ्या अंदाजानं खूप चांगली छान गेली असेल, एन्जॉय करत असाल तुम्ही, सुट्टी असते सर्वांना. आणि म्हणून आज मी तुम्हाला घेऊन आलो इकडे पंढरपूरला. घरी बसल्या तुम्ही विठ्ठलाचं दर्शन घेऊ शकता. अर्थात आपण काय मंदिरामध्ये आत डायरेक्ट जाणार नाही आहेत, जाता पण येत नाही, खूप गर्दी आहे. त्यामुळे तुम्हाला मी चंद्रभागेच्या पुंडलिक मंदिराचं दर्शन करवतो. थोड्या वेळापूर्वी नामदेव पायरीचं पण दर्शन तुम्हाला मी घडवलं आहे. इथे एक गोमाता उभी आहे. लाईव्ह केल्यानं मोबाईल थोडा गरम झाला आहे. इथे एक गोमाता उभी आहे, ते बघू शकता तुम्ही. पण जास्त जवळ जायला नको, कारण शिंग खूप तीक्ष्ण आहेत. भरपूर गोमाता आहे तिथं, भरपूर. ही आहे पुंडलिकाच्या मंदिराला आत जाणारी लाईन. या ठिकाणी लोक असे आतमध्ये जातात या ठिकाणातून. इथं फोटो पण काढायचं चालू आहे लोकांचं.
माऊली अन्नदानासाठी देणगी देऊन चला, अन्नदानासाठी दान धर्म करा. पुंडलिकानं आई वडिलांची सेवा केली माऊली, आई वडिलांचा उद्धार करा. कैलास एकशे एक रुपये दान, कैलास एकशे एक रुपये दान. दिलीप कदम एकावन्न रुपये दान, दिलीप कदम एकावन्न रुपये दान. ती नाही दादा. माऊली आई वडिलांच्या नावानं दान करा, माऊली अन्नदानासाठी दान करा. आपण दिलेल्या दानातून मोफत अन्नदान केलं जातं माऊली.
बघा नदीला पूर आलेला होता, त्यामुळं पाणी येऊन हे बघा कपडे कसे घाण सगळे अडकलेत. चल आंघोळ करताय का? हा असंच आहे ते डायरेक्ट. सो इथं काही नाही आंघोळीचे, बस असंच जायचं आहे आतमध्ये. ते आहे चंद्रभागा, इथं आहे एक शिवलिंग छोटंसं.
घर बसल्या पंढरपूरचं दर्शन घ्या मंडळी.
चला माऊली दान करा, चला माऊली देणगी देऊन चला.
चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. गंध लावते बरं लाव. शाबास. शाळेला गेली नाही का आज? हा,
आज सुट्टी आहे.
दिवाळीची सुट्टी आहे.
हम्म.
कितवीला आहेस?
दुसरीला दुसरीला.
हा, दुसरीला आहे का? अरे वा वा. पैसे देऊ का नको? धर की घेऊन जा. अभ्यास पण करत जा बरं का. अभ्यास करायचा भरपूर. हे काय असलं दहा रुपये आहेत का सुट्टे? बरं घे तुला वीस रुपये. हा, अभ्यास करायचा. हा. तर मंडळी
माऊली अन्नदानासाठी दान करा,
आपण जरा टीका पण लावलेला आता मस्तपैकी कपाळावरती, भारी वाटायला लागले.
दान धर्म करा, श्रद्धेनं दान धर्म करा.
आणि काय पण असू द्या, तीर्थक्षेत्र कसंही असू द्या, स्वच्छ असो अस्वच्छ असो, पण तिथं आल्यानंतर बरं मात्र नक्की वाटतं.
माऊली आई वडिलांच्या नावानं दान करा अन्नदानासाठी. काय नाव? नागप्पा हुगी शंभर रुपये दान. नागप्पा वग्गी इच्छेनं दान करा, श्रद्धेनं दान करा. माऊली आई वडिलांच्या नावानं देणगी देऊन चला, अन्नदानासाठी दान धर्म करा.
दिवाळी सुरू झाल्यापासून भरपूर गर्दी आहे तशी पंढरपूरला, तरी पण आज मला जेवढी गर्दी वाटते
माऊली आई वडिलांच्या नावानं दान करा, माऊली अन्नदानासाठी दान करा.
ती नेहमीपेक्षा थोडीशी जास्त जरूर आहे.
पुंडलिकानं आई वडिलांची सेवा केली, आई वडिलांचा उद्धार करा.
इथं एक आहे आपलं शिवलिंग, हे खूप जुनं असं शिवलिंग आहे, पूर्ण दगडामध्ये कोरलेलं, बघू शकता तुम्ही.
अन्वित गोरवे एक्कावन्न रुपये दान.
हे आहे चंद्रभागा नदीचे
अन्वित गोरवे एक्कावन्न रुपये दान.
संपूर्ण परिसर.
धन्यवाद.
या ठिकाणी भरपूर गर्दी आहे एका ठिकाणी.
चला दादा दान करा, माऊली
इथं काय सुरू आहे काय माहीत नाही, पण काही लोक पाऊस येऊन गेल्यानंतर आता हे वाळू वगैरे चाळतायत आणि त्यामध्ये काय पैसे वगैरे मिळतात का बघतायत ते लोक. बघू शकता मंडळी तुम्ही, हे बघा.
एकावन्न रुपये दान.
आजी मिळतात का पैसे?
माऊली आईच्या नावानं वडिलांच्या नावानं दान करा माऊली.
मिळतात का? सोपं नाही ते.
यादव एक्कावन्न रुपये दान.
हे बघा किती चाळून चाळून लोकांनी हे केले. तर लोकांनी नदीत पैसे टाकण्यापेक्षा डायरेक्ट कोणाच्या तरी हातात दिलेलं खूप चांगलं.
काय नाव? बाबासाहेब चाळक एक्कावन्न रुपये दान.
योगी
नदीच्या पलीकडे आहे एस्कॉन मंदिर, बघू शकता तुम्ही. इथून थोडंसं दिसतंय. पलीकडे जायचं असेल तर नावेतून जाता येतं. एक गोष्ट आहे मंडळी, पंढरपूर असो, गाणगापूर असो, कोणतंही तीर्थक्षेत्र असो, खरं सुंदर आणि स्वच्छ ठेवलं तर खूप मजा येईल. आता ॲक्च्युली कंडिशन अशी आहे की इथं चालताना सारखं खाली बघून चालावं लागतंय, कशामध्ये पाय तर आपला जाणार नाही ना, त्याची दक्षता घ्यायला लागते. पण असू द्या, आपलाच देव आपलीच माणसं. तुम्हाला घर बसल्या मी आज नामदेव पायरीचं दर्शन घडवलं, चंद्रभागेचं दर्शन घडवलं. अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. येत्या काही दिवसात पण आपण अशाच पद्धतीनं जिथं जिथं जाऊ तिथं तिथं मंदिर दर्शन नक्की घडवत राहू. मधल्या काळामध्ये काय झालेलं, थोडासा प्रॉब्लेम झालेला, फिरता येत नव्हतं मला, पण आता थोडासा रिकामा आहे. आता पुन्हा एकदा आपण फिरू, पुन्हा एकदा नवनवीन ठिकाणचे व्हिडिओ बनवू आपण. बराच मधला काळ असा गेला की बाहेरच कुठं मला जाता आलं नाही, त्यामुळे घर बसल्याच सगळं काम सुरू होतं. पण चला ठीक आहे, आज दिवाळीच्या निमित्तानं आपणाला फिरता आलं, सुट्टी पण होते. चला म्हटलं आपल्या लोकांना थोडंसं विठ्ठलाचं दर्शन करून आणूया. आपण काही मंदिरात आतमध्ये तर नाही गेलो, जाता पण येत नाही, इतकी प्रचंड गर्दी होती आज. पण निदान या ठिकाणी येऊन या ठिकाणचं दर्शन करायला तरी मिळतं, हीच खूप मोठी गोष्ट आहे. हे अशा पद्धतीनं संपूर्ण नदीपात्रात तुम्हाला असे छोटे छोटे असे दगडामध्ये बनवलेले काही तुम्हाला आर्किटेक्चर दिसतील. आता जसे पाय बनवलेले दगडामध्ये, पलीकडे एक शंभू शंकराची पिंड होती. खरं खूप छान आहे, ते मेंटेन ठेवलं जात नाही, हेच आहे महत्त्वाचं, बाकी काय नाही. खूप छान आहे सगळं, फक्त सुंदर आणि स्वच्छ ठेवलं जात नाही, साफसफाई ठेवली जात नाही, बाकी सगळं काही ठीकठाक आहे. लाखो लोकांचं आराध्य दैवत आहे पंढरपूर, लाखो लोकांचं. आंध्र असो, कर्नाटक असो, तेलंगणा असो, प्रत्येक राज्यातून लोक इकडे येतात. आपण तर खूप जवळ आहोत, इथल्या इथं यायला आपल्याला काहीच अडचण नाही मंडळी. विठ्ठल तुमच्या सर्वांच्या आयुष्यात दिवाळीच्या निमित्तानं खूप सुख आणि आनंद घेऊन येवो अशी माझ्याकडून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आहे मंडळी. शेवटी सुख आणि दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. जगात कुणीही सुखी नाही, प्रत्यक्षात परमेश्वरही सुखी नसतो, नव्हता. श्रीकृष्ण असो, श्रीराम जे असू द्या, त्यांनासुद्धा त्यांच्या आयुष्यात खूप असं दुःख भोगायला लागलेलं. मग आपण तर माणसं आहेत ना, त्यामुळे आपण माणसांना थोडंसं दुःख आयुष्यात आलं तर लगेच हिंमत हरवून जायचं काही काम नाही.
काय काय लोक लगेच सुसाईड, आत्महत्या, डिप्रेशन वगैरे वगैरे अशा गोष्टी करतात. पण म्हणजे एक लक्षात ठेवा, परमेश्वरानं ती घेतलेली एक आपली परीक्षा असते आणि त्या परीक्षेत पास होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी बस टिकून राहणं, परमेश्वरावर विश्वास ठेवणं, चांगलं कृत्य करत राहणं, या गोष्टी करा. बस तुमच्यावर कितीही कसलेही मोठं संकट असू द्या, त्या संकटातून तुम्ही नक्की बाहेर येणार. एवढंच लक्षात ठेवायचं की आपल्या मागं देव आहे, बाकी कुणी असो नसो, भावकी असो नसो, भाऊबंद असो नसो, नातेवाईक असोत नसोत, पण आपल्या पाठीमागं आपला देव असतो आणि असतो, प्रत्येकाच्या पाठीमागं देव असतो, हे लक्षात घ्या. फक्त आपला विश्वास त्याच्यावरती पाहिजे. मग बघा तुम्हाला प्रत्येक कठीण काळामधून, कुठल्याही कसल्याही वाईट प्रसंगातून तुम्हाला तो बाहेर काढत असतो. फक्त तुम्हाला थोडंसं धीर धरावा लागतो. हे बघू शकता तुम्ही, लोकांची अजूनही ये जा चालूच आहे. थोड्या वेळापूर्वी इथं पावसाची एक जबरदस्त अशी झड येऊन गेली. उद्या आहे मासळवाडीची जत्रा. आटपाडी तालुक्यातील मासळवाडी हे गाव आहे, तिथे एक बिरोबाची खूप मोठी अशी जत्रा आहे उद्या. तर प्रयत्न करूया की आपण मंडळी मासळवाडीच्या या जत्रेचं पण लाईव्ह तुम्हाला दाखवू, तुम्हाला घर बसल्या बिरोबा रायाचं पण दर्शन करायला मिळो. देव सगळ्यांचा एकच आहे, बिरोबा असो, कुणी त्याला बिरोबा म्हणेल, कुणी त्याला विठ्ठल म्हणेल, कुणी त्याला शंभो शिवशंकर म्हणेल, कुणी बाळूमामा म्हणेल, कुणी दत्त म्हणेल. देव सगळ्यांचा एकच असतो, नावं त्याची वेगवेगळी आहे. तुमचं जर प्रेम असेल तर नक्की ते त्या ठिकाणी पोचतं. या ठिकाणी एक रसाचा घाणा सुरू आहे, सारखं खाली बघून चालत जा बघावं लागतंय, कारण खाली प्रचंड घाण आहे मंडळी. त्याच्यामुळं पाय ठेवताना सारखं काळजी करून बघून लक्ष देऊन चालावं लागतं या नदीपात्रातून. सगळ्यात वाईट अवस्था आहे नदीपात्राची आहे. बाकीचं मंदिर वगैरे ठीक आहे, तिकडच्या साईडला काय जास्त घाण वगैरे दिसत नाही. तुम्ही आता हे बघू शकता, हा संपूर्ण परि एकदम प्रचंड प्लास्टिकच्या पिशव्या, घाण सगळं काय आहे इकडं, प्रचंड आहे, प्रचंड आहे. आणि थोडं थोडं पण नाही, अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. बघा आता या कोपऱ्यावरती पण बघा तुम्ही किती घाण आहे, किती कचरा आहे या ठिकाणी. मग ही जी पंढरपूरची महानगरपालिका आहे ना, ती मला वाटतं काय करते देव जाणे. त्यांना असं वाटतच नाही की बाबा एवढी लो रोज लाखो लोक येतात, थोडं स्वच्छ असावं. का त्यांना असं वाटत नाही देव जाणे. त्यांच्या मागे त्यांची काय मनीषा आहे, काय इच्छा आहे की त्यांना ठेवायचंच नाही स्वच्छ, का नाही ठेवायचं कुणास ठाऊक.
मंडळी, आता आपण थोड्या वेळापूर्वी नामदेव पायरीचं दर्शन करून आलो आहे, त्याच्यामुळे आता परत काय माघारी जात नाही, त्यामुळे आपण आता इथूनच निघणार आहोत. त्या साईडला तिकडे एक मोठा ब्रिज आहे, ब्रिजवरून वाहनांची ये जा सुरू आहे. त्या साईडला आता चालत चालत निघून जाऊ आणि तसंच जाऊ. मला वाटतंय आपलं लाईव्ह बराच वेळ सुरू आहे आता सध्या. किती मिनटं झाली बरं? जवळजवळ एकवीस मिनिटं झालेत आपल्या लाईव्ह चालू आहे. अजून एक दोन तीन मिनटं तुम्हाला मी दाखवतो. जाता जाताना थोडंसं तुम्हाला विठ्ठलाची मूर्ती पण दाखवतो. भले आतल्या मुख्य मंदिराची मूर्ती नाही, पण इथली छोटी मूर्ती तर दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला तुम्हाला दाखवतो. बघा या ठिकाणी.
तुम्ही शंभर नसते ना पन्नास मागवा म्हणून.
हे पाहिजे, हे पाहिजे, हे
चला तर विठ्ठलाचं दर्शन तुम्हाला घडवलं. चला एकदा पाण्याच्या जवळ तुम्हाला घेऊन जातो, घरूनच तुम्ही दर्शन घ्या. बराच वेळ लाईव्ह करण्यामुळं मोबाईल थोडासा गरम झाला आहे, त्यामुळं आपण आता थोड्या वेळात लाईव्ह थोडंसं बंद करणार आहोत. अरे बापरे, इथं तर खूपच घाण आहे. मला वाटलं इथून तुम्हाला पाण्याचं दर्शन करावं. बापरे, इथं प्रचंड घाण दिसते. हे नदीचं मुख्य पात्र आहे मंडळी. बघा, देवा माफ कर रे, माफ कर आम्हाला. का स्वच्छता नाही ठेवत देव, म्हणजे देव का बुद्धी देत नाही माणसांना, समजत नाही. हे बघू शकता तुम्ही, घाट आहे हा, मुख्य घाट म्हटला तर काय हरकत नाही. संपूर्ण घाटात आणि संपूर्ण नदी परिसरात हे असंच सगळं दृश्य आहे. इकडे साईडला नावं आहेत, इकडे लोकांची गर्दी पण कमी आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी पण लोक पैसे वगैरे जमा करतायत या ठिकाणी. चला वरती जाऊन तुम्हाला दाखवतो बरं नदी.
मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जय हरी विठ्ठल लिहू शकता तुम्ही कमेंटमध्ये. हे बघा, हे आहे चंद्रभागा नदी, आहे की नाही जबरदस्त असं दृश्य. आता इथून बघा कसं दिसतंय पुंडलिकाचं मंदिर. काही लोक नावेमधून येत आहेत, परत नवी लोक नावेमध्ये जात आहेत. तर मंडळी, आपण आता लाईव्ह बंद करूया. मला वाटतं भरपूर झालं अर्धा तास आजच्या दिवशी. हा आपला पहिला प्रयत्न होता, म्हणजे याच्या अगोदर एक दोन वेळा लाईव्ह करायचा प्रयत्न केलेला होता, परंतु स्टॅबिलायझेशनचा खूप मोठा इश्यू होता, त्यामुळे एवढा मोबाईल हलायचा की काय बघतोय तेच कळत नव्हतं. आज थोडंसं त्याच्यावरती वर्किंग केलं, काम केलं थोडंसं, तेव्हा कुठं व्यवस्थित झालं. अजून बी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला असेच वेगवेगळ्या ठिकाणची मंदिरं तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करू. कारण होतं काय, व्हिडिओ एडिट घरी इथून शूटिंग करून जायचं, व्हिडिओ एडिट करायचा आणि त्याच्यानंतर तो अपलोड करायचा, खूप वेळ जातो याच्यामध्ये. त्यापेक्षा आपला उद्देश काय तर तुम्हाला तीर्थक्षेत्र दाखवणं, आणि ते डायरेक्ट लाईव्हच दाखवूया आपण, काहीच आपल्याला इश्यू नाही. तिथं पण गोमाता आहे, सर्वजण तिला हात लावतायत, बरं ती मारत नाही म्हणून बरं. चला आता आपण बाईक चालू करून निघूया. ही गर्दी अशी तिथं दिवसभर राहणार आहे. जाता जाता सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. भेटणार आहोत आपण पुन्हा एका नवीन अशाच लाईव्हमध्ये. आता सध्या सहा लोक ऑनलाईन वॉचिंग करतायत व्हिडिओ. मंडळी, तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय कमेंटमध्ये सांगू शकता. तर मंडळी, भेटूया आपण पुन्हा नवीन एका लाईव्ह स्ट्रीममध्ये. आता आपण लाईव्ह जास्त करणार आहोत. व्हिडिओ अपलोड करण्यामध्ये इतका वेळ निघून जातो आहे की विचारता सोय नाही, तेवढा वेळ पण आपल्याकडे नसतो आहे. त्यामुळे इथून पुढं आपण लाईव्ह करण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.